Star twenty four fast न्यूजच्या मी उद्योजिका या सत्रामध्ये आज आपण भेटणार आहोत प्रोग्रेसिव्ह इंडस्ट्रीज दहावा मैल एअरपोर्ट रोड नाशिकच्या संचालिका शिल्पा वाघ तसंच त्यांचे पतिराज प्रशांत वाघ यांना. वाघ दाम्पत्याने या उद्योगाची स्थापना करून विविध पेपर बनवणाऱ्या पेपर मशिनरी यांची उत्पादन कंपनी स्थापन करून आजपर्यंत अनेक लोकांना या माध्यमातून उदरनिर्वाहाचं साधन प्राप्त करून दिलंय. एक महिला यशस्वी उद्योग उभा करून असंख्य महिलांना, तरुणांना उद्योगाची संधी कशी प्राप्त करून देते आणि ते निर्मिती करत असलेल्या मशिनरी आणि त्यांचा हा संपूर्ण प्रवास आज आपण जाणून घेतलाय मी उद्योजिका या सत्रामधून. चला तर मग भेटूया आपण शिल्पा वाघ तसंच त्यांचे पती प्रशांत वाघ यांना.
जसं मी सांगितलं की मॅन्युफॅक्चरिंगचं पूर्ण काम आपल्या इथे होतं. आता तुम्ही इथे बघितले लेथ, डी आर ओ machines वगैरे, आपला पूर्ण स्वतःचा सेटअप इथे इन हाऊस. त्याच्यामुळे सर्व जॉब्स वगैरे बनवणं, मशिनिंगची कामं वगैरे सर्व आपल्या इथेच होतं.
हे पेपर बॅगचे मशीन आहे की ज्यांना स्टार्टअप करायचं असेल बिझनेस तर त्यांना एक कमीत कमी जागेत आणि मिनिमम इन्व्हेस्टमेंटमध्ये, म्हणजे साधारणतः एक पाच लाखापासून हे पेपर बॅग मशीनचा सेटअप असतो आणि याला साधारण वर्किंगसाठी जागा लागते ती चारशे ते पाचशे स्क्वेअर फीट एवढ्या एरियामध्ये आपण हा बिझनेस चालू करू शकता, की ज्याला मार्केटमध्ये चांगल्या प्रमाणात डिमांड पण आहे. प्लास्टिक बंद झाल्यामुळे पेपरच्या बॅगचं चांगलं मार्केट आहे. टिश्यू पेपर मशीन्स आहे की याच्यामध्ये आपण जे डेली यूज होतं हॉटेल इंडस्ट्री किंवा कुठल्याही फूड स्टॉल्सला जे टिश्यू पेपर्स यूज होतात, तर त्याच्यासाठी लागणारा हा एक सेटअप असतो. हा पण सेटअप साधारण तुम्ही एक साडेचार लाखापासनं तर सात लाखापर्यंत हे मशिनरीज अवेलेबल असतात. याला पण तुम्हाला वर्किंगसाठी एरिया साधारण चारशे स्क्वेअर फीट ते पाचशे स्क्वेअर फीटमध्ये आपण हा बिझनेस चालू करू शकता आणि त्याला डेली प्रॉफिटेबिलिटी पण चांगल्या प्रमाणात असते. जे मशिनरी याच्यामध्ये आपण पिप्पीच्या किंवा ओनियन बॅग ज्या असतात कांदा किंवा भाजीपाल्यासाठी जे पॅकेजिंगला लागतं आहे आता मार्केटमध्ये, तर त्या सर्व टाईपचं प्रोडक्शन आपल्याला या मशीनमध्ये काढता येतं. हे फुल्ली ॲटोमॅटिक मशीन आहे. याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे त्या प्रमाणात काय असतं की त्या सेटिंगमध्ये ज्या सायजेस मेन्शन करायचे असतील तर त्या सायजेस आपण इथं टाकून पाहिजे ते प्रोडक्शन घेऊ शकतो. तर याच्यात तुम्हाला फुल्ली ॲटोमॅटिक सेटअप असतो. आपण साधारणतः तुम्हाला एक पंधरा लाखापासून तर पंचवीस लाखापर्यंत हा सेटअप असतो, तुम्ही जसा घ्याल तसा. आणि याला पण वर्किंगला जागा साधारणतः तुम्हाला एक हजार स्क्वेअर फीट ते दीड हजार स्क्वेअर फीटची जागा लागते तुम्हाला.
हो हो.
तर इथं आपलं मशिनिंग जे कामं असतात, जे आपल्या मशिनरीला लागणारे कंपोनंट्स असतात, ते टोटली आपण इन हाऊस मॅन्युफॅक्चरिंग करतो. जे पण लागणारे आपल्याला स्पेअर पार्ट्स असतील किंवा मशीनचे पार्ट्स असतील, ते सर्व आपल्याकडे हे मशीन सेटअप आहे. त्याच्यामध्ये हे सर्व जॉब्स आपण काय करतो, तयार करतो. आणि त्याच्यामुळे काय होतं की मशीनच्या कामामध्ये क्वालिटी मेंटेन करता येते आणि सर्व्हिसला पण सपोर्ट चांगल्या प्रमाणात देता येतो. ते तिथल्या मशीनचे वेल्डिंग शॉप्स वगैरे जे असतात, तर इथं तुम्हाला जे स्ट्रक्चर्स वगैरे जे काही मॅन्युफॅक्चरिंग चालतं, तर ते इकडे सी ओ टू वेल्डिंगमध्ये किंवा आर्क वेल्डिंगमध्ये हे सर्व कामं केले जातात.
नमस्कार, मी सुरेश चव्हाण. आपण बघत आहात Star twenty four fast news Nashik. मी उद्योजक या क्षेत्रामध्ये आपण विविध महिलांशी संवाद साधत असतो आणि त्या ज्या क्षेत्रामध्ये काम करत असतात त्याबद्दल आपण ही संपूर्ण माहिती जाणून घेऊन प्रेक्षकांसमोर आपल्यासमोर मांडत असतो. आज देखील आपण दहावा मैल या ठिकाणी आलेलो आहोत आणि प्रोग्रेसिव्ह इंडस्ट्रीच्या संचालिका सौ शिल्पा वाघ मॅम आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत की या कंपनीची स्थापना कधी झाली, या कंपनीच्या माध्यमातून काय काय सर्व्हिस प्रोव्हाइड केली जाते, बऱ्याचशा गोष्टी, त्यांचा एक प्रवास देखील आहे. सर्वप्रथम मॅम, या कार्यक्रमामध्ये खूप स्वागत.
नमस्कार. अ, मी शिल्पा प्रशांत वाघ. ॲक्च्युली माझा हा प्रवास म्हणजे खूप असा याचा झाला की कारण कसं असतं की एका महिलेला जेव्हा एक घरातून सपोर्ट मेन असतो, जेव्हा ती एखाद्या उद्योगात वगैरे उतरते, माझं लग्न वगैरे झालं, मला चांगलं सासर मिळालं आणि सर्वात महत्त्वाचा जो आपल्याला आधार असतो तो आपल्या हसबंडचा असतो, की त्यांनी मला एक पावलोपावली म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये साथ दिली.
हो. हो.
तेव्हा मी कुठेतरी या आपल्याच कंपनीमध्ये येऊन एंटर केलं, सर्व गोष्टींची माहिती घेतली हळूहळू. मग आता जेवढे पण मार्केटिंग आहे, ऑनलाईन मार्केटिंग आहे किंवा जे पण काही कंपनीचे बाकीचे कामं असतात ते सर्व काही मी बघते.
हो.
आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची साथ म्हणजे मला माझे तीन आधारस्तंभ होते, ते माझे मिस्टर, माझे आईवडील आणि माझे सासू सासरे.
हं.
या तिघही स्तंभांनी मला खूप साथ दिली आहे, त्याच्यामुळे आज इथंपर्यंत मी पोचली आहे.
वा वा. खरं तर आपला हा प्रवास एक संघर्षमय असतो, कारण कुठल्या उद्योगाची सुरुवात करणं हे अतिशय कठीण असतं, परंतु त्याला फॅमिली पाठबळ असल्याशिवाय हे शक्यच होत नाही.
नाही होत.
या कंपनीची स्थापना कधी झाली?
ॲक्च्युली आपल्या कंपनीची स्थापना ही दोन हजार नऊमध्ये झाली.
हं.
मिस्टरांनी पहिले सुरुवातीला जॉब पण केला होता, पण त्यांचे एकदम टेक्निकल नॉलेज वगैरे ते असल्यामुळे त्यांनी ठरवलं होतं की मी स्वतःचा उद्योगच टाकणार.
हं.
मग त्यांनी म्हणजे त्यांचं स्पेशलच डिझाईनमध्ये, की जे पण मशीन्स वगैरे असतात स्वतः डिझाईन करतात आणि स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतात.
ओके. हं.
आणि आता आपले असे भरपूरसे क्लायंट पण आहे की ज्यांना एस पी एम आपण स्पेशल म्हणजे जे स्पेशल पर्पज मशीन्स असतात ते आपण डिझाईन करून आणि त्यांना बनवून देतो.
हं. बरं.
आजही आमचे असे काही जुने क्लायंट्स आहेत की जे आपल्याकडनंच बनवून घेतात.
हं, हं, हं.
पण मग त्याच्यानंतर आपण काही आपले एक प्रोडक्ट फिक्स करून टाकले की जसं जे मार्केटमध्ये रिपीटेबल असतात की नवीन उद्योग करणाऱ्यांसाठी ते मशीन्स वगैरे. कारण आधी कसं होतं की मार्केटमध्ये मशीन्स म्हटलं की लोक राजकोट, गुजरात, दिल्ली, चायना फक्त याचा विचार करायचे.
हं.
पण आता मी त्यांना एक सांगू शकते की मशीन म्हटलं तर तुम्ही नाशिक महाराष्ट्राचा विचार नक्कीच करू शकता.
हो.
आता बऱ्यापैकी काही मशीन्स असे आहेत की जे पूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त आपण बनवतो.
हं.
आणि नुसतं बनवणंच नाही की असं नाही की क्लायंट आला आपल्याकडे, कस्टमर आला, त्याला फक्त आपण मशीन्स दिली.
हं.
मशीनसोबत त्यांना रॉ मटेरियलचा सपोर्ट, मशीनचं इन्स्टॉलेशन, ट्रेनिंग, सर्व्हिस आणि स्पेअर पार्ट्स.
हो.
कारण काय असतं की जो कोणी नवीन उद्योग करणारा असतो तर त्याची अपेक्षा म्हणजे फक्त काही मशीन घेऊन आणि संपला असं नसते.
हो. हं.
कारण आज जर एवढी मोठी तो पाच दहा लाख किंवा वीस लाखाची जी इन्व्हेस्टमेंट करणार असतो त्यांना सर्वात महत्त्वाचा सपोर्ट हा कंपनीचा पाहिजे असतो आणि तोच आपण मेन देतो.
बरोबर आहे. हो, ओके. <clears throat> बरं, आता आपण अ, खरं तर जे नाशिकमध्ये मला वाटतं आपलं एकमेव युनिट असेल की अ, ह्या पेपर मशीनसाठी या सगळ्या पद्धतीचं आपण मशिनरी आपण मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे बनवत असतो, तर त्याबद्दल काय माहिती द्याल?
हो, मॅन्युफॅक्चरिंग करतो, बरोबर. आता आपल्याकडे तर सर्वात पहिले मी सांगते की आपण कोणते कोणते मशीन्स देतो, कोणते कोणते उद्योगांना चालना देतो.
हो. हो.
आता सर्वात पहिले जे आता कोणाला स्टार्टअप करायचे असतील तर आता तुम्ही बघितलं असेल प्लास्टिक बंदी झाली.
हो. हं.
प्लास्टिक बंदीमध्ये प्लास्टिक पूर्ण गेले, त्याच्यामुळे पेपर बॅगचा जास्त वापर झाला आहे, त्याच्यानंतर पेपर कपचा झाला आहे, टिश्यू पेपरचा झाला आहे.
हं.
आता एवढ्यात तुम्ही बघितलं असेल की टिश्यू जे कोरोनाच्या आधीचा काळ होता तर टिश्यू पेपर किंवा पेपर बॅग किंवा पेपर कप एवढी त्यांना एवढी मागणी नव्हती.
हं. बरोबर.
पण कोरोनानंतर एकदम एवढ लोक एवढे सावध झालेत की जे आपण सिंगल यूज म्हणतो की आता जसा टिश्यू पेपर आहे, तुम्ही एकदा हात पुसला व फेकून दिला, तर तसा त्यालाही आता खूप चालना आलेली आहे.
हं. हो. येस. हं.
म्हणजे हॉटेल्स, कॅफे, रेस्टॉरंट्स, कारण आमच्याकडेही त्या मशीनची मागणी जास्त वाढली आहे.
हो. बरोबर.
त्याच्यामुळे पेपर बॅग आहे, पेपर कप आहे, टिश्यू पेपर आहे आणि आपलं आणखी एक मोठं मशीन आहे जे ऑनियन बॅगचं.
ओके.
आता तुम्ही जर विचार केला की nagar, पुणा, नाशिक, आता हा जो एवढा औरंगाबाद हा जो एवढा एरिया आहे की आपला इथे सर्वात जास्त पिकणारा हा कांदा आहे आणि त्याच्यासाठी लागणारी जी बॅग असते तिला लिनो बॅग म्हणतात.
हो. हं. बरं.
आता आपण जे मशीन डेव्हलप केलेलं आहे जे आपण स्वतः बनवतो त्याच्यामध्ये तुम्ही लिनो बॅग म्हणजे ऑनियन बॅग, त्याच्यानंतर पीपीची गोणी असते जी तुम्ही ॲग्रो इंडस्ट्रीज, शुगर फॅक्टरी वगैरे तिथं वापरतात, आणि पीपीची शॉपिंग बॅग, अशा तिघही प्रकारच्या बॅग्स तुम्ही एकाच मशीनमध्ये बनवता.
हं. हं. बरं. हं.
आणि ह्या मशीनचा प्रत्येक मशीनची तुम्हाला माहिती, ट्रेनिंग, आणि आम्ही कसं असतं कस्टमरला आम्ही कंपनीत बोलवतो की तुम्ही माहिती घेण्यासाठी कंपनीत या, तुम्हाला आम्ही समोर लाईव्ह डेमो दाखवतो.
हं, हं. हो.
त्याच्यामुळे या सर्व मशीन्सचा तुम्हाला लाईव्ह डेमो पण आपल्या कंपनीत बघायला मिळतो.
ओके. <clears throat> बरं.
तर बरेचसे नवीन उद्योजक आहेत की ज्यांना अ, आपल्या माध्यमातून ती मशीन परचेस करून व्यवसाय सुरू करायचा आहे. तर अ, त्याच्यासाठी पहिले त्यांच्याकडे असेल भांडवल की अरे बाबा खूप कॉस्टली असेल किंवा याला काय ऑप्शन असेल, तर त्यांच्यासाठी काय मार्गदर्शन असेल, कारण जेणेकरून ते परचेस करतील आणि त्यांचा व्यवसाय सुरू करू शकतील.
बरोबर. आता हा एकदम महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण प्रत्येकाला वाटतं की आपण काहीतरी उद्योग चालू करावा, पण सर्व सर्व गोष्टी होऊन पण आल्या तर एकाच गोष्टी ठिकाणी अडतं, ते म्हणजे भांडवल.
हो. हं. हं. येस.
आता गव्हर्नमेंटने बऱ्यापैकी काही स्कीम्स काढलेल्या आहेत की जसं P M E P G आहे, C M E P G आहे, सूक्ष्म अन्न प्रक्रियेच्या जे आपल्या फूड रिलेटेड असतील त्यांच्यासाठी P M F M E आहे, अशा भरपूर काही योजना आहेत की काही लोकांना त्या योजनांविषयी कधी काही माहितीही नसतं.
हं. हो. हं. हो. हं, हं.
तर या योजनेद्वारे तुम्ही बँकांमध्ये संपर्क साधू शकतात की त्याच्यामध्ये कसं आहे, तुम्हाला एक दहा लाखापासून तर पन्नास लाखापर्यंत किंवा एक कोटीपर्यंत असंही तुम्हाला लोन मिळतात.
हो. हं. हो.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कशी आहे की तुम्हाला सबसिडी पण मिळते याला, की ज्या झोनमध्ये किंवा तुमच्या जिल्ह्यात ज्या एरियामध्ये तुम्ही हा बिझनेस टाकताय, प्रत्येक झोन वाईज तुम्हाला सबसिडी गव्हर्नमेंटने दिलेली असते, की जशी तुमची पंचवीस टक्क्यापासून साठ पन्नास टक्क्यापर्यंत असते, तर तुम्हाला तोही एक बेनिफिट मिळतो.
बरोबर. हं. हां. हं. पन्नास हो. हो.
तर मग आमच्याकडनं जर तुम्हाला तसं काही गायडन्स पण करता आलं तर आम्ही तेही करतो.
ओके.
पण मग तुम्हाला प्रत्येक मशीनवर तुम्हाला लोन पण मिळतं, तुम्हाला सबसिडी पण मिळते.
हो. वाह!
आणि बाकी तुम्हाला त्याच्यासाठी काय जे डॉक्युमेंट्स लागतात, की जसं काही कंपनीचं कोटेशन असणार आहे, तुम्हाला प्रोजेक्ट रिपोर्ट बनवण्यासाठी काही मदत लागणार आहे, रॉ मटेरियलचं काही डिटेल्स वगैरे पाहिजे, ते प्रत्येक मशीनविषयी आपण त्यांना माहिती पुरवतो.
हो. हं. वाह! वाह! ॲक्च्युली आता अ, खरं तर मागणी खूप होत असते आपल्याकडे, त्या पद्धतीने आपण ते अ, देत देखील असतो. अ, सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला अ, साधारण महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्रभरात कदाचित ही मशनरी आप अ, म्हणजे मागणी होत असेल, तर कशा पद्धतीने काम चाललं आहे?
फक्त आता असं आहे की फक्त महाराष्ट्रात नाही, ऑल ओव्हर इंडियामध्ये.
हो. वाह!
आता तुम्ही बघणार तर आम्हाला यू पी, दिल्ली, राजस्थान इथून सुद्धा मशीनसाठी कॉल येतात.
हं. हो. हं, हं.
ते लोक इथं व्हिजिटला सुद्धा येतात.
हो.
आता बरेचसे आपले काही मशीन चेन्नईला पण गेलेत, कर्नाटकला पण गेलेत.
बरं. हं, हं.
म्हणजे तुम्ही एक विचार, महाराष्ट्रात जास्तीत जास्त आपले मशीन्स असतील आणि त्याच्यानंतरून आता आउट ऑफ स्टेट म्हणजे ऑल ओव्हर इंडियामध्ये पण आहेत आणि लवकरच आता आपल्या इंडियाच्या बाहेर पण मशीन जाणार आहे.
हं. बरं. हं, हं.
त्याच्यामुळे म्हणजे आम्ही जेवढं बघितलं आहे की उद्योगासाठी खूप लोक उत्सुक आहेत.
हं, हं, हं.
तर मी तर सर्वांना तेच सांगेल की तुम्ही नंबर वगैरे तर राहणारच आहे माझा, तुम्ही कधीही कॉल करू शकतात.
हो, हो. प्रश्नच नाही.
तुम्हाला कोणत्या मशीनविषयी माहिती पाहिजे, काय पाहिजे ते सर्वही मी सांगेल, काही प्रॉब्लेम नाही.
वाह! मी परत एकदा आपल्या मशिनरीकडे येतो, कारण अ, उद्योजकांना जे नव नवोदित आहेत किंवा ज्यांना हे परचेस करायचं.
नंबर वगैरे तर राहणारच आहे माझा, तुम्ही कधीही कॉल करू शकतात.
हो, हो. प्रश्नच नाही.
तुम्हाला कोणत्या मशीनविषयी माहिती पाहिजे, काय पाहिजे ते सर्वही मी सांगेल, काही प्रॉब्लेम नाही.
वाह! मी परत एकदा आपल्या मशिनरीकडे येतो, कारण अ, उद्योजकांना जे नव नवोदित आहेत किंवा ज्यांना हे परचेस करायचे आहे त्यांच्यासाठी परत एकदा कोणकोणत्या मशिनरीज आहेत तर त्याची जरा माहिती लागेल.
आता याच्यामध्ये येतात पेपर बॅग मशीन, एक असतो पेपर कप, दुसरा तिसरा आहे टिश्यू पेपर मशीन, नंतर onion lino P P bag machine, जे आपलं कांदा गोणीचं मशीन असतं.
हं.
त्याच्यानंतरून येतं पाऊच पॅकेजिंग मशीन. त्याच्यानंतर आपण मसाले वगैरे बनवण्यासाठी किंवा कांद्याची करप बनवण्यासाठी ड्रायर असतात, ड्रायरचे सेटअप असतात, ते सेटअप आपण देतो. आणि पाऊच पॅकेजिंगमध्ये कसं असतं की आता बरेचसे आपले काही बचत गट असतात, गृहिणी असतात, महिलांचे उद्योग असतात, तर त्यांच्यामध्ये बऱ्याच ते काही मसाले बनवतात, हळद बनवतात, त्यांच्यासाठी पण आपण सेटअप देतो की त्यांना पॅकेजिंग करायचे असतील, पाऊच पॅकेजिंग वगैरे असतील, ते सुद्धा ते डायरेक्ट करू शकता.
हं, हं. हो. वा. हो. वा. खरं तर या सगळ्या <clears throat> machinery आपल्याकडे मिळत असतात आणि मेन क्लायंटसाठी सर्व्हिस असते की बाबा ज्यावेळेस काही प्रॉब्लेम झाला तरी नाशिकमध्येच असल्यामुळे आपल्याला किंवा एक नियर बाय का एक डिस्टन्स आहे आणि तिथे येऊन त्यांना पुन्हा ती सर्व्हिस पण मिळत असेल, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो, सर्व्हिस मिळते ना. आता मी जसं सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की उद्योग म्हणजे बऱ्याच वेळ काय होतं की तुम्हाला मशीन मिळतात, सर्व गोष्टी मिळतं, पैसा असतो, सर्व असतं, पण कुठंतरी तुमचं मशीनचं काम जर कुठं थांबलं सर्व्हिसमुळे तर तुमचं बऱ्यापैकी नुकसान होतं.
हो, हो. हो. हं. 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 येस. हं. हं, हं.
तर त्या गोष्टीसाठी कसं आहे की आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्यासाठी पहिला मुद्दा आहे तो सर्व्हिस, की कस्टमरला पटकन क्विक सर्व्हिस कशी देता येईल ती आमची पहिली प्रायोरिटी असते.
येस. हं. वा.
कारण मेन एवढी सर्व इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर सर्व काही तिथंच येऊन थांबतं.
हो.
आणि मेन ते पण नाही की आता रॉ मटेरियल आहे, रॉ मटेरियलचे आपण बऱ्यापैकी काही कॉन्टॅक्ट त्यांना देतो की जिथं जाऊन त्यांची काही फसवणूक होणार नाही, अशा प्रकारे त्यांना ते कॉन्टॅक्ट नंबर दिले जातात.
हो. हं.
त्यांना आम्ही समक्ष तिथं जायला पण लावतो, तुम्ही स्वतः जा, तुम्ही स्वतः व्हिजिट करून या.
हो.
किंवा मग काही कस्टमरने जर सांगितलं की मॅडम सुरुवातीला आम्ही तुमच्याकडनंच रॉ मटेरियल घेतो, तर मग आम्ही ती सर्व्हिस देतो की सुरुवातीला मशीनसोबत तुम्ही आमच्याकडनंही रॉ मटेरियल परचेस केलं तरी आम्ही ते तुम्हाला देतो.
हं. हं. हं, हं. वा. अ, आता येणार मी अ, शेवटच्या प्रश्नाकडे. खरं तर अ, आमचा एक उद्देशच असा असतो की आपल्यासारख्या यशस्वी महिला अ, नेमक्या ज्या क्षेत्रामध्ये काम करत असतात तो प्रवास त्यांना दाखवायचा असतो आणि त्याही देखील कुठेतरी अ, अशा पद्धतीने आपल्या मशिनरीचा एक कुठेतरी परचेस करून व्यवसाय सुरू करणं म्हणा किंवा दुसरं कुठेतरी एखादा व्यवसाय सुरू करून मी देखील अशी होऊ शकते आणि अशा पद्धतीने काम करू शकते, उदरनिर्वाहाचं साधन मला मिळू शकतं, त्यासाठी आपण हा सगळा आमचा प्रवास प्रयास असतो. सध्याची परिस्थिती बघता महिला ह्या प्रचंड मानसिक कुठेतरी खचलेल्या आहेत. मग बऱ्याच महिलांकडे जर बघायला गेलं तर सर्व काही गोष्टी आहेत तरी देखील कुठला तरी एखादा त्यांची ही घटना, एखादा प्रसंग आहे की त्या खचलेल्या आहेत आणि त्याच्यातून बाहेर पडत नाही आहे. काही महिला अशा की त्यांच्याकडे भांडवलच नाही म्हणून मला काहीतरी करायचं आहे ही अपेक्षा स्किल असून सुद्धा काही करू शकत नाही आहे. म्हणजे दोघींकडे नैराश्य आहे आणि ह्या नैराश्याचं अंतिम पाऊल हे आत्महत्या असते किंवा जीवन संपवणं असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी थांबव्यात आणि कुठेतरी तुमच्यासारखं एखादं चांगलं पाऊल उचलून उद्योजिका म्हणून मी काम करावं, तर यासाठी काय संदेश द्याल?
आता याच्यामध्ये महिलांनी तर एक सुरुवातीला म्हणजे एक सांगेल मी त्यांना की सर्वात पहिले तर आपण जेव्हा घराच्या बाहेर पडू तेव्हा काहीतरी करू शकतो.
हो.
बरोबर.
हो.
आणि असं नाही की म्हणजे कुठंच काही तुम्हाला सपोर्ट मिळणार नाही.
हं.
तुम्ही बँकेत पण विचारू शकता. तुम्हाला एक छोट्याशा अमाऊंटपासून तुम्ही काही नाही तर काही उद्योग सुरू करू शकता.
हं.
मी असं म्हणत नाही की तुम्ही एकदम पहिल्याच याच्यात काही मोठं करणार आहे.
हो.
तुम्ही एक छोट्या छोटी सुरुवात, बऱ्याचशा महिला असतात की ज्यांनी सुरुवातीला काही नॉ छोटं मसाल्याचं टाकलेलं असतं, हळूहळू करता करता त्यांच्या मसाल्याचा ब्रँड होत जातो.
हं. हो.
कारण जेव्हा तुम्ही पहिले घराच्या बाहेर पडणार तेव्हाच तुम्ही या गोष्टी करू शकता आणि तेव्हा तुमच्यातून बाकी डोक्यातून बाकीच्या गोष्टी या जातील.
हं. बरोबर आहे. हो.
तर मी तर म्हणते की सर्वात पहिले तुम्ही बाहेर पडा, काहीतरी करायचा जेव्हा तुम्ही निश्चय करणार तेव्हाच तुम्ही पुढे जाऊ शकता.
हो. हो. येस, नक्कीच. खरं तर मोलाचं मार्गदर्शन आहे. आता येणार मी, कारण ही मुलाखत झाल्यानंतर नक्कीच प्रत्येकाला एक कुठेतरी वाटेल की बाबा आपण एकदा व्हिजिट तरी करूयात फॅक्टरीमध्ये, संपर्क करूयात आणि माहिती जाणून घेऊयात. तर आपल्या ह्या इंडस्ट्रीबद्दल सोशल मीडियाला तर नक्कीच आपलं पेज वगैरे असेल, इंस्टाग्राम, फेसबुक, तर त्याची माहिती.
हो हो आपलं आपलं कसं आहे की यूट्यूबला पण चॅनल आहे, प्रोग्रेसिव्ह टेक्नॉलॉजी, प्रोग्रेसिव्ह इंडस्ट्रीज या दोघं नावाने.
हां. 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 हो.
फेसबुकला पण आहे, इन्स्टाला पण आहे, म्हणजे बऱ्यापैकी आपली वेबसाईट पण आहे, वेबसाईट पण लिंक टाकूनच देईल मी तुम्हाला.
हो. हं. हो.
आणि कसं असतं की जसं आता मी महिलांसाठी सांगितलं की फक्त महिलांसाठीच नाही, भरपूरशा आता तरुण वर्ग पण आहे की भर काही शिक्षण झालेलं असतं पण नोकरी नाही, नोकरी मिळाली तर पगार नाही, तर त्याच्यामुळे मग बरेचसे तरुण वर्ग पण याच्यामध्ये म्हणजे खालावत चाललेले.
हो. हो. तरुण देखील. हो. हो. हं. हो. हं. येस.
मग याच्यामुळे कसं आहे की एकच मी सांगेल की तुम्ही स्वतःचा काहीतरी उद्योग करा.
हो. हं.
मग तुम्ही तुमच्या एरियानुसार ठरवा की तुम्हाला कोणता उद्योग करायचा आहे.
कोणतं उद्योग करायचा. हं.
की जसं आता शहरात जर तुम्ही पाहायला गेले तर टिश्यू पेपर आहे.
हो.
आता मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी बसलं की आपण एक छोट्या कॅफेमध्ये जरी गेलो तर तिथे एक टिश्यूचा बंडल संपायला वेळ लागत नाही.
हो. बरोबर आहे. हो.
तर मग त्या ठिकाणी जर असले तर तुम्ही कोणता व्यवसाय करायला पाहिजे, तुम्ही गावाकडच्या ग्रामीण ठिकाणी आहे तर तुम्ही कोणता व्यवसाय करायला पाहिजे.
हो. हं, हं.
म्हणजे या गोष्टींचा पण आपण तुम्हाला त्या गोष्टींचा म्हणजे सल्ले देतो की तुम्हाला कोणतं काय योग्य आहे.
सल्ला देत असता.
किंवा आमच्याकडे तर डायरेक्ट शक्यतो कस्टमर येतात की मॅडम तुमचं आम्ही व्हिडिओज वगैरे बघितले, आम्हाला यूट्यूबवरनं भरपूर आमचे कॉल्स वगैरे येतात, इंडिया मार्टला पण आपलं रजिस्ट्रेशन आहे.
हं. हो. हं, हं. ओके.
त्याच्यामुळे मी तर फक्त महिला आणि तरुण वर्गाला पण सांगेल की तुम्ही उद्योग क्षेत्रामध्ये उतरा.
हं. येस, नक्कीच. <clears throat> जाता जाता प्रेक्षकांसाठी आपला संपर्क क्रमांक आणि पत्ता.
आपलं कंपनीचं नाव प्रोग्रेसिव्ह इंडस्ट्रीज, मी शिल्पा प्रशांत वाघ. आपली कंपनी नाशिक एअरपोर्टच्या जवळ आहे, ओझरला दहावा मैलकडे. तर तुम्ही जेव्हा पण माझा मला कॉन्टॅक्ट करणार तुम्हाला कंपनीचं लोकेशन, बाकीची सर्व इन्फॉर्मेशन मशीनची वगैरे येऊन जाईल. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine four double two five double one nine one four.
Yes, thank you so much ma'am. तर ह्या होत्या उद्योजिका शिल्पा वाघ मॅम. खरं तर त्यांनी मोजक्या शब्दामध्ये सर्व प्रश्नांची उत्तर आपल्याला दिलेली आहेत, परंतु ही उत्तरं ज्यावेळेस आपण ऐकत असतो त्यावेळेस आपण कुठेतरी यातनं एक प्रेरणा घेऊन आपण स्वतः उद्योजक म्हणून उभा राहू शकतो. जसं मी महिलांसाठी त्यांच्यासाठी त्यांच्याकडे विचारणा केली, परंतु तरुण देखील आहेत की त्यांना उद्योगात उतरायचं आहे, पण कुठेतरी दोघांची मानसिकता खचत चाललेली आहे. सगळे मार्ग आपल्या समोर असतात, पण एक महिला जर अशा पद्धतीने काम करू शकते तर मी का नाही करू शकत, हा प्रश्न दोघांनाही पडायला हवं. आणि ह्या दोघा महिला आणि पुरुषांसाठी, तरुणांसाठी, सगळ्यांसाठी एकच उत्तर मी म्हणेल की प्रोग्रेसिव्ह इंडस्ट्रीज. नक्कीच आपण एकदा संपर्क करा, व्हिजिट करा आणि आपल्याला देखील व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यासाठी त्यांचं सहकार्य कायमस्वरूपी आहे.
नक्की.
डिस्प्लेला त्यांचा नंबर आणि पत्ता सगळं आपल्याला असणारच आहे, तर एकदा आपण संपर्क साधून आपल्या व्यवसायाला सुरुवात करावी. Thank you so much, आपण वेळ दिला आणि खूप छान पद्धतीने ही माहिती आपण प्रेक्षकांसमोर दिली. Thank you.
Star twenty four fast न्यूजसाठी तेजश्री उखाडे सह सुरेश चव्हाण, नाशिक.